महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय मनोहरजी जोशी यांचा दुःखद असं निधन झालेलं आहे. त्यांचा आणि माझा पस्तीस वर्षापेक्षा अधिक काळाचा परिचय होता. मराठी भाषा सर्व सर्वत्र पसरावी, प्रभावी ठरावी, हिंदुत्वाचा मुद्दा, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विकासाला चालना द्यावी यासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केलं होतं. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एक जवळचे अनुयायी म्हणून त्यांच्या सर्व सुखदुःखांच्यामध्ये सर सहभागी होते. माझ्या प्रत्येक पदाच्या वेळेला, मग ते विधान परिषदेतलं सदस्यत्व असेल किंवा प्रवक्ते म्हणून दोन हजार सातमध्ये आम्हाला चार जणांना नेमलं, त्याच्यातसुद्धा माननीय सरांचा समावेश होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवक्ता म्हणून आम्ही काम करत होतो. त्यांचा स्त्रियांच्या प्रश्नावरती महिलांसाठी स्वतंत्र न्यायालय, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची सैनिकी शाळा, बचत गटांना चालना, याचबरोबर त्यांनी महिला आरक्षणाच्या बद्दलसुद्धा अनुकूल भूमिका घेतलेली होती. विधान परिषदेची उपसभापती, शिवसेनेची नेता आणि स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.
जोशी सरांच्या दुःखद निधनामुळे महाराष्ट्र एका ज्येष्ठ नेतृत्वाला मुकलेला आहे. मुंबई ते मुंबईचे महापौर ते आमदार, विरोधी पक्षनेते, नंतरच्या काळामध्ये मुख्यमंत्री, त्यानंतर केंद्रीय मंत्री आणि त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष अशा अनेक वेगवेगळ्या पदावर त्यांनी देशाची आणि महाराष्ट्राची सेवा केली. बाळासाहेबांचे अत्यंत निकटचे सहकारी आणि एक खरा शिवसैनिक कसा असावा याचं ते उत्कृष्ट उदाहरण होते. आताच्या काळामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं खूप महत्त्व आणि आपण गवगवा करतो, परंतु त्या काळामध्ये मुलांना जर नोकऱ्या पाहिजे असतील तर त्यांनी तांत्रिक शिक्षण घेतलं पाहिजे ही गरज ओळखून त्यांनी मुलांच्या जीवनाला दिशा देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने मुंबईच्या विकासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. त्यांच्या जाण्याने आज सर्व मुंबईकरांवर आणि महाराष्ट्रावर दुःखाची दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जोशी कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व लोक सहभागी आहोत.
खरं म्हणजे जोशी सर हे नेहमी आम्हा सगळ्यांना हसवत ठेवायचे. लोकसभेमधले स्पीकर म्हणून मी त्यांना पाहिलं, शिवसेना नेते म्हणून पाहिलं आणि आमच्या सगळ्यांचे ते सर होते. आणि सर म्हणजे शिस्त आली आणि ते आम्हाला नेहमी शिस्तमध्ये ठेवायचे. आणि पक्ष संघटन कसं करावं आणि रडत आलेला माणूस हसत कसा पाठवावा हे आदरणीय सरांकडूनच शिकण्यासारखं होतं. शिवसेना जरी खंबीर आणि कणखर लोकांची होती, तरी पण त्या शिवसैनिकांना सांभाळून त्यांनी जे या पद्धतीने कार्य केलं ते फार मोठं कार्य आहे. अर्थात त्यांच्या कार्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत आणि सर आज आमच्यामध्ये नाहीत हे ऐकून फार दुःख झालं. खरं म्हणजे सरांसारखं व्यक्तिमत्व परत घडणे नाही असं मला दिसते.